का उत्तर द्यावं विधान असेल भारतीय जनता पक्षाचे जे काय करायचे गिळायला लागली तेव्हा आम्ही बाहेर पडलो भारतीय पक्षा पक्ष भारतीय कक्ष पक्षाचं धोरण पक्षा आहे वापरा आणि फेका किंवा वापरा आणि गिळा आणि ढेकर द्या यातून शिवसेनेनं स्वतःचा बचाव करून घेतला आता ज्यांना जा, तो खायची शिवसेना आहे हा गट तो गट म्हणजे शिवसेना कधीच नव्हती बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सुद्धा अनेकांनी आपले गट निर्माण केले बाहेर जाऊन महिन्यात तुम्हाला दिसणारही नाही महाराष्ट्रामध्ये मोदी अशी लोकांची भूमिका आहे उत्तर प्रदेश मधल्या आतापर्यंत मोदींनी वाराणसी असेल किंवा ते बडोद्यातून जिंकून आले दोन दोन ठिकाणी जिंकून आले पण स्वतः मोदी आणि त्यांच्या पक्षाला गॅरंटी नाहीये ते आता काय गॅरंटी देणार की मोदी प्रधानमंत्री होत नाहीत क्या बोल रहे आप, हैं आप वापस बताइए घटक से प्रहार के बच्चों को लू एनडी घटक से बाहर निकले आपका शिव सैनिक दिनेश गुप्त ये उम्मीदवार है आपके तरफ से बगावत मेरी जानकारी है दिनेश गुप्त ने पार्टी का त्याग पत्र दिया है ये डेमोक्रेसी है ये लोकतंत्र अनेक